चला तर मग सांगलीकर, सुरुवातीपासून सुरू करूयात. तर आज विषय असा आहे की दीदीने सांगितलं मॅगी बनवायची तर बनवायची, सगळ्यांसाठी मॅगी. मॅगी बनवायची सगळ्याची पद्धत वेगळी असते, सो तुम्ही त्यानुसार बनवू शकता. आणि प्रोसेस काय सांगायची बघा शकता तुम्ही. आपलं मीठ मिरची काय आहे ते टाकून घ्यायचं आणि त्यानुसार बनवून घ्यायचं. आणि लास्ट मोहरी गावली, सो मोहरी लास्ट टाकली, काय नसते त्यात. मग टोमॅटो टाकून घेतलो आणि मी काय सांगते ते ऐका आता.
तुम्ही बघू शकता, इथं माझं आपलं इनं ती मॅगीचं इथनं तिथं ठेवलंय, कारण मी खातोय म्हणून. तिथे ठेवलं म्हणून काय झालं? तिथनं खाऊ शकत नाही का मी? टाकल्यावर खाणार.
काय झाले नंतर शिजल्यावर काय खाणार आहेस?
हो पण खाणार.
बघू शकता, त्या मानाने आता मी शिव्या खाऊन बसलेले आहे मीठ टाकून.
काय करलं?
बटाटे करा मॅगी.
बघू शकता, आमच्या पिल्ल्याला मॅगी ही बटाटा वाटते, तर त्यानुसार आम्ही बटाटा खात आहोत. त्यात जरा चिली सॉस टाकून घेतलो. त्यानंतर 1 ते 1.5 पातेले पाणी टाकून घेतलो. मस्तपैकी सुपी करायचं होतं पण जास्त ओतलो. माझ्या दीदीने सगळं पाणी आटवून टाकलं. इथं सस्ते नशे करत मला असं केले तिनं, तरी सुद्धा भिकाऱ्याने मी मागून घेतलं. दिली, पण लई जरा अपमान केला माझा. ठीक आहे, तरी पण दिदी आहे, चालतंय. मग ही मॅगी सगळी आम्ही टाकत परातीत <laughs> काढलेली मॅगी टाकताना नंतर आमचं पिल्लू म्हणते मॅगी तयार, मॅगी तयार. ती मॅगी आम्ही तयार झालेली तुम्हाला दाखवतच आहे. जरा वेगळ्या पद्धतीनं पळीच्या चमच्यानं आम्ही मॅगी ताटात टाकली आणि हातानं आमची आजी खात आहे. आणि हीच पद्धत आमची मॅगी खाण्याची आहे. सो ह्याच्यावर कमेंट नाही करायचं. सो ठीक आहे, मॅगी खाल्लो. मॅगीनंतर आम्ही बासुंदी पिलोय, कारण वियर्ड कॉम्बिनेशन आहे. Thank you.